चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. तुम्ही येत नाही बाबा, म्हणून मला तुमचा फार राग येतो. येतच नाही तुम्ही, येतच नाही तुम्ही, म्हणून मला फार राग येतो रे. लाई घ्यावा का नाही घ्यावा हा मला मोठा प्रश्न पडतो. तुम्ही येतच नाही लाईला, काय करणार तुमचं आता? ना कोई बंधन जगत का कोई पहरा ना दीवार. कुठे कुठे पडतात माझ्या याला हाताला बघणार आहे किती, बघ हाताला किती सुरकट्या पडायला लागून गेला, बघितलं का? हे बघ यार, वय बी नाही ना जास्त काही, तरी बी एवढं सुरकट्या पडतात. एक नुकसा सांगते तुम्हाला, तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही करा. पण तुम्ही लाईला येतच नाही जास्त लोक आले तर मग मी सांगायचा प्रयत्न करते. नवीन नवीन मी तुमच्यासमोर काही ना काही सादर करत जाईल. 100% तुम्हाला त्याचा गुण लागायलाच पाहिजे. पण तुम्ही लोक कसं आहे माहिती का, लाईलाच येत नाही. आता तुम्ही जर आले तर मग मी सांगते. कसं आहे माहिती आहे का, आपण जर नेहमी आजारी पडलो, हां, आपण जर नेहमी आजारी पडत राहिलो तर आपण गण डॉक्टरला दाखवतो, इकडं तिकडं कोणी कोणी लोक बाहेर पण जातात, कोणी कोणी वैद्यवाणी करतात, कोणी कोणी कुठे कुठे जातात, जसं जसं ज्याची जसा तो मनाचा प्रश्न असतो. आपण काही कोणाला सांगितल्यानंतर कोणी जाणार आहे का? कोणी म्हणाल का हा बाई मी तुझं ऐकते मी जाणार नाही असं म्हणून सनी. त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्या पद्धतीने ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पर्यायाने करू द्यायचं. परिस्थिती अशी आहे की जर तुम्ही नेहमी आजारी पडत असाल तर डॉक्टरकडे पैसा न घालता एक काम करा, म्हणजे डॉक्टरकडे जा तुम्ही तुमच्या सेफ्टीसाठी डॉक्टर करणं गरजेचं आहे. डॉक्टरचं औषध पण घ्या, डॉक्टरचा उपचार पण करा. मेडिकलमध्ये कोणी तुम्हाला सांगितलं औषध गोळ्यांचं, मेडिकलचे औषध गोळ्या पण घ्या. पण कसं आहे माहिती का, जर आपण जास्तच आजारी पडलं, आपल्याला बरंच वाटत नाही, चांगलं वाटतच नाही, तर पहिले ना त्याची दृष्ट काढायची त्या व्यक्तीची. कशाने माहिती का, 7 मिरच्या घ्यायचा, थोडंसं जाड मीठ, 7 मिरच्या, थोडंसं जाड मीठ घ्यायचं आणि त्याच्यावर ना त्या 11 वेळा उतरायच्या त्या मिरच्या. 11 वेळा उतरवून सनी एका 4 रस्त्यावरती त्या ठेवून द्यायच्या, त्या मिरच्या न जाळता 4 रस्त्यावर ठेवून द्यायच्या. किंवा आपल्याला जर समजा एक बाई जर असेल तर ती बाईला काय करायचं माहिती आहे का, ती बाईला जर जी साडी आवडत असेल, ज्या बाईला ही बाई नेहमी आजारी पडती, जी बाई नेहमी आजारी पडती तिला जर जी साडी आवडत असेल ती तिने नेसलेलीच नाही, ती साडी ती कधी घेऊ बी शकली नाही आणि तिने कधी ती नेसलेली बी नाही, तर अशी साडी एखाद्या गरीब बाईला दान करायचं. कोणाला? बाईला, गरीब बाईला, जेणेकरून ती साडी ती तिच्या नावाची नेसल ती बाई.
तर हे जर तुम्ही केलं तर जी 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 बाई नेहमी आजारी पडत असेल ती बाई कधीच आजारी पडणार नाही. म्हणजे तिची इडापिडा सगळी चालली जाते. एखाद्या गरीबाला जर आपण काही दान केलं ना तर ती इडापिडा नष्ट होऊन जाते बा आणि ती बाई त्यातनं मुक्त होऊन जाते. त्याच्यामुळे जेवढं जेवढं होईल ना तेवढं एखाद्या गरीबाला या अशा वस्तू दान करत राहायच्या. कपडे नवे कपडे घेऊन द्या, जुने कपडे नका देऊ, नवे नवे कपडे घेऊन द्यायचे. एखादा गरीब जर राहिला ना, आता गंगेवरती भरपूर लोक असतात, गरीब लोक असे कपड्यांची वाट बघतात ते आपल्यावाली, की कोणी आम्हाला कधी कपडे द्यायला येतील असं म्हणून सांग. ते त्यांना घरून काहीतरी एवढी खिचडी करून घेऊन जायची, थोड्याशा पोळ्या, हिरव्या मिरचीचा खुडा करून घेऊन जायचा किंवा बटाट्याची चटणी करून घेऊन जायची. 2-2 पोळ्या, बटाट्याची चटणी अशी त्यांना दान करायची त्या लोकांना. भजे, वडे, पाव ते त्यांना नेहमी कोणी कोणी देत असतं. ते लोक खातात, बाकीचे फेकून देतात ते लोक. कारण की गरीब लोक बी थोडेसे असे हे मागणारे असतात ना, यांना पण भाजी भाकरीची आस असते. ते असं पाववडा, भजे अशी तेलकट वस्तू ते खात नाही. कधी कधी खाऊन घेतात, काही काही असे टाकून देतात एका साईडला. ते भाजी भाकरीची त्यांना गोडी असते. तसं गरीबाला भाजी भाकरीची जास्त गरज असते. तर भाजी भाकरची आवड असते बुवा त्याला, चटणी मिरची का असेना पण ते भाजी भाकर मागतं खायला. मग त्याच्यासाठी ना एखाद्या गरीबाला याच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी, एखादा काही सण वगैरे असला त्या दिवशी असं हे घरून घेऊन जायच्या आणि हे त्यांना दान करायचं. आणि जी बाई नेहमी आजारी पडते ना, ती बाईनी एक साडी घ्यायची, छान नवी साडी. ती साडी घेऊन सनी एखाद्या गरीब बाईला ती साडी दान करा, जेणेकरून ती बाई नेसल. तिला सांगायची ही साडी नेस बुवा असं म्हणून सनी. तिला काय आपल्या अंगावरून उतरवून द्यायची नाही आहे किंवा आपल्याला काहीच करायचं नाही त्या साडीला. फक्त अशी अशी नवी आणायची दुकानामधून आणि अशी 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 तिला द्यायला चालले जायचं. गंगेवरती भरपूर लोकं असतात, मंदिरांजवळ बी भरपूर गरीब लोकं असतात बसलेले, अक्षरशः साड्या मागतात ते. तर एखादी चांगली साडी, साडी काय 200ला पण मिळते, 100ला पण मिळते, 300ला पण, 400ला पण मिळते. चांगली साडी घ्यायची आणि तिला दान करून द्यायची. तिच्या अंगावरती ती साडी टाकून द्यायची अशी, जेणेकरून ती कोणाला विकणार नाही आणि कोणाला देणार पण नाही ती साडी. आता आपली नावाची साडी असते ती आपली नावाची साडी तिला दान करायची त्या बाईला. मग तिला तिच्या हातात न देता तिच्या अशा अंगावरती तिला अशी उघडून सनी म्हणजे अशी नेसल्यासारखी करून द्यायची, जेणेकरून ती सफल होती, पावन होती बुवा. पावन होती म्हणजे दिलं बुवा आपण, असं लाभलं बुवा आपल्याला पुण्य, आपल्या पदरात आलं बुवा असं म्हणून सनी. ते असे काही काही तोडगे असतात ना, ते घरच्या घरी करत राहायचे. जर ती माझ्या लाईला जर याल ना कंटिन्यू एक तासासाठी जर माझ्या लाईला याल ना, तर तुम्हाला असे मी तोडगे, भरपूर तोडगे सांगेल, जेणेकरून तुम्हाला भरपूर फायदा होईल. तर तुम्ही माझ्या लाईला नेहमी येत राहा, नेहमी मी तुम्हाला सांगत राहील. आता ज्या लोकांचं मुलांचं लग्न जमत नाही, 30-30 वर्षाची मुलं होऊन जातात. काही काही मुलांचं लग्न जमत नाही, 30-30 वर्षाची, 35-35 वर्षाची मुलं होऊन जातात.
त्यांनी एकच काम करायचं, 108 हळद घ्यायची, अख्खी हळद येते ना ती 108 अख्खी हळद घ्यायची आणि त्या हळदीला अशी फुलाची माळा कसं वळतो आपण फुलाची माळा, तशी त्या हळदीला अशी गाठ मारायची, एक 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 गाठा मारून मारून तिची 108 माळा तयार करायच्या. म्हणजे 108 हळदीचे खांड त्या एका माळेमध्ये 108 हळदीचे खांड असे फुलं कसं वळतो त्याप्रमाणे वळून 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 गाठी मारून मारून सनी 108 त्या 108. अगं बाई, कोण आहे गं? ज्योती का गं? ज्योती का? स्वागत आहे तुझं माझ्या लाईला. 108 अशा हार तयार करायचा. त्या हळदीच्या गाठ हळदकुंड असतं ना, त्याला असे एक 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 गाठी मारून असे एक हार तयार करायचा 108 हळदीच्या खांडांचा. आणि तो गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन त्याला अर्पण करायचा, आपलं गोत्र आणि नाव सांगून सनी. ज्या मुलाचं लग्न होत नाही ना, त्याचं नाव आणि गोत्र सांगून सनी त्याला अर्पण करायचं. त्याला सांगायचं की आम्ही ही माळा तुला अर्पण करते हळदीची, तर अशीच हळद आमच्या घरात लवकरात लवकर माझ्या मुलाच्या लग्नाची यावं आणि शुभ कार्य मंगल कार्य आमच्या घरामध्ये घडो. मग बाप्पा मी तुला निवेदन ठेवते आणि निवेदन ठेवून तुला जाती. तर बघा महिना दोन महिन्यातच तुमची इच्छा पूर्ण होईल. असे काही काही नुकसे असतात, मी सांगत जाईल, तुम्ही माझ्या लाईला येत जा, 100% तुम्हाला सांगत जाईल. लहान मुलगा कधी जास्त जेवण नाही करत. आता लहान मुलगा कसा कोणासमोर पण बायका दूध पाजतात मुलाला, लहान मुलाला कधी बी कोणासमोर लहान मुलाला दूध नाही पाजायचं. पाठ ज्या ज्या आपल्या घरात जर पाहुणे आले ना तर त्यांच्याकडे पाठ करायची किंवा तिथून उठून सनी दुसऱ्या साईडला चालले जायचं आणि तेव्हा त्या लेकराला दूध पाजायचं. कसं एकदाची कधी टोक बसून गेली ना तर ती टोक कोणाच्या बापाने पण नाही निघत. त्याच्यामुळे टोक बसण्याच्या आधीच आपण आपलं नियोजन करायचं आणि सांभाळायचं, काही गोष्टी त्याचं पालन करायचं. घरातले लोक सांगतात ना त्यांचं ऐकायचं. असे काही काही मी नवीन नवीन मस्तपैकी भाग तुमच्या समोर आणत जाईल, सादर करत जाईल. मला आशा आहे तुम्ही जास्तीत जास्त संख्येने येत जाल. आता मी एवढंच सांगते, बाकीचं जर मी तुम्हाला सांगाल मग तुम्ही माझ्या लाईला उद्या येणार नाही. त्याच्यामुळे मी असं थोडं थोडं काही काही वस्तू तुम्हाला नेहमी नेहमी रोज सांगत जाईल काही काही, हा, जेणेकरून तुम्हाला 100% त्याचा गुण लागायलाच पाहिजे. ना कोई बंधन जगत का कोई गहरा ना दीवार.
माझे तर लाईव्हला अशी कोणाची नजर लागलेली आहे. मॅस you. अगं पण तू काय बोलते का? मला इंग्रजीमध्ये नाही कळत ना गं बाळा. तू इंग्लिशमध्ये काय थोडंफार एवढं थोडं मराठीचं येत असेल ना, मराठीचं काही नॉलेज असेल ना तुला गं, तर मराठीमध्ये काहीतरी एक दोन शब्द बोल, जेणेकरून मला कळेल, मी तुला काहीतरी सांगेल. तू अशी बोलते छान, तुझी मस्तपैकी डिप्पी लावलेली, मला ते तुझी डिप्पी, तू कोण आहे मला ते दिसत पण नाही ना गं. ज्योती आहे का काय, जोशना आहे का काय काय नाव तरी सांग तुझं मराठीमध्ये. काय मराठीत एखादी कमेंट कर बाळा, मराठीमध्ये कमेंट कर गं. मराठीमध्ये कमेंट कर बरं. कर, मराठीत कमेंट कर. कर तर मराठीत कमेंट बाई, मराठी के अंदर कमेंट करो. अपन महाराष्ट्रियन लोग हैं. मेरा चॅनल का नाम है खानदेशी मावशी. त्याच्यामुळे प्लीज मला मराठीत कमेंट करा. हात जोडून तुम्हाला विनंती आहे. हिंदीमध्ये बी केली तरी चालेल, मला हिंदी वाचता येतं, पण मला इंग्लिश अजिबातच येत नाही. ज्योती काय? अरे यार, तू परत इंग्लिशमध्ये टाकलं अजून, परत इंग्लिशमध्ये नाव टाकलं तू. असं नको करू ना गं ज्योती बाई, असं नको करू. मला अजिबातच इंग्लिश वाचता येत नाही गं. अगं परत इंग्लिश टाकलं अजून. अरे यार, कोणाला बोलू आता तुझं इंग्लिश वाचायला? इंग्लिश वाचायला मी बोलवू कोणाला? छान मस्त की तुझं हिरवी रंगाची पिवळी साडी. अगं बाई, नाही असणार गं खरंच, शपथ मला इंग्लिश नाही येत गं. मराठीत कमेंट कर. आ आ नको करू. ना कोई बंधन जगत का, कोई पहरा ना दीदार, कोई न जाने दो दीवाने जी भर कर ले प्यार, कदमों में तेरी आके कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके रहूंगी तेरी, दिल में तुझे बैठा के कर लूंगी मैं बंद आंखें, जा कर. हे भगवान. तेरा ही मुख देख के पिया रात को मैं सो जाऊं, तेरा ही मुख देख के पिया रात को मैं सो जाऊं. अरे यार, तू काय बोलते ग? इंग्लिश इंग्लिश नको बोलू. कमेंट डिलीट नको करू, नाही तर मी तुला आउट करून टाकल. It's out. काय म्हणते? काय म्हणते इंग्लिशमध्ये? इंग्लिशमध्ये काय म्हटली? काय SU की? म्हणजे तू कमेंट आहे ना, मला असं वाटलं कमेंट काहीतरी कमेंट घातली, मग ती तुझी घाण कमेंट आहे ना, माझ्यापर्यंत येत नाही ती. YouTubeवाल्यांनी ती हे केलेली होती, तर मी तिला बाहेर आणली. काय बाई, काय कोण आहे का तू सुरड? तुला किती वेळा सांगितलं मला इंग्लिश नाही येत, इंग्लिश नाही येत, तर इंग्लिश बोलतीच आहे ना तू? इंग्लिशमध्येच कमेंट टाकते ना तू केव्हाची. तुला मराठी अजिबात येत नाही का? हां, मराठी अजिबात येत नाही तुला? कोई न जाने दो दीवाने जी भर कर ले प्यार, कदमों में तेरे आके कर लूंगी मैं बंद. अरे यार, परत कमेंट इंग्लिशमध्ये टाकते का? कमेंट इंग्लिशमध्ये करू नको ग महामाया.
मी काय करेल माहिती का ज्योती? तुझी जेवढी कमेंट टाकली ना, तेवढी सगळी कमेंट माझे मॉनिटर वगैरे कोणी आले ना, त्यांच्याकडनं वाचल बाळा मी ही कमेंट तुझी. हां, तुला मी किती वेळा सांगितलं मला इंग्लिश नाही येत, इंग्लिश नाही येत, तर तू इंग्लिशच लिहिती, इंग्लिशच लिहिती केव्हांची. तू लाईक तर काय केलं नाही, लाईक नाही केलं का? तुला लाईक हा शब्दही समजत नाही का? लाईक शब्द समजत नाही तुला? लाईक करायचं, लाईक कर, लाईक इथं वरती लाईक कर, लाईक कर बरं लाईक. म्हणजेच फेक ID तू. हां, फेक ID दिसते तुझी मला, कारण की तू लाईक अजून केलंच नाही माझ्यापर्यंत, तुझं लाईकच नाही आलेलं आहे. तुला माझी मराठी भाषा, तुला मराठी लिहिता येत नाही तर माझी तुला मराठी भाषा का समजत असेल? हां, जर तुला काही अक्का म्हणता पक्का येत नाही आहे तर तू लाईकसुद्धा नाही केलं अजूनपर्यंत, लाईक नाही करू शकत तू? आत्ता तुझं लाईक आलं माझ्यापर्यंत, आत्ता एका जणांनी केलं, आता ते तू केलं का कोणी देव जाणे. अच्छा, लाईक केलं का? सुपर चॅट कर मग, सुपर चॅट हे बघ इथं वरती लिहिलेलं सुपर चॅट. बघू बरं तू सुपर चॅट करते का मला? सुपर चॅट कर वरती, सुपर चॅट मणी आणि हनी सुपर चॅट. तुला जेवढं कर तेवढं कर, 50 रुपयाचं कर, 100चं कर, 50 रुपयाचं कर, 100चं कर, 500 रुपयाचं कर, 1000चं कर, 10,000चं कर, 50,000चं कर, 1 लाखचं कर सुपर चॅट, पण कर बाई सुपर चॅट. तू जर सुपर चॅट केलं ना मला, तर तुझं सुपर चॅट कसं इथं नाव येईल, सुपर चॅट केलं असं.
अच्छा, काय केलं? लाईक केला मी. अच्छा, ओके ओके. सुपर चॅटचं नाव काढलं का सगळे पळून जातात. सुपर चॅटचं नाव जसं बी काढलं सगळे गायब. तू पण पळून जाशील आता, सुपर चॅटचं नाव काढलं ना तुझ्याकडे, तू पण थोड्या वेळाने गायब होऊन जाशील. अरे पुण्य करा, दान धर्म करा, पुण्य करा जरासं. दिवसमान चांगले नाही पहिलेच. काही आपण काय वर घेऊन जाणार आहे का ते? खालीच राहील ना सगळं. कमवलेलं सगळं खाली राहतं ना, वर जातं का? नंगा आया था नंगा गया, असं राहतं ते. वरून बी नंगाच येतो आणि जाताना बी नंगाच जातो, हे पण लक्षात ठेवायचं. पळाले ना. मला माहिती आहे, पळून जातात ते. सुपर चॅटचं नाव काढलं का ते असे त्यांचे हे वळवळ करतो. पळाली बघ. <laughs> सांगितलं ना, सुपर चॅटचं नाव काढलं का असे पळतात ना, अरे बापरे, ओ my God. जसं त्यांच्या मागे कुत्रं लागलेले असतात, कावरेल कुत्रे. कोई न जाने दो दीवाने जी भर कर ले प्यार. भगवान रे पांडुरंगा.
लोक काय लोक आहेत खरं बाबा, याचे नाव नाही घेऊ राहिले. दलिंदर दलिंदर. ते तीन डोके, तीन डोके असतात. शेंगा खा, वाटाणा शेंगा. शेंगा खा शेंगा, वटाण्याची शेंग.
ओ my God, कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण हे? करू का बंद मग? बंद करू? 10:30 वाजले. 10:30 बंद करते हा मग मी आता. काही कोणी येत नाही, तुम्ही सगळे काशी करायला गेले, मला माहिती आहे. सगळे काशी करायला गेले. त्याच्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भारत. ना कोई बंधन जगत का कोई पहरा दीवार कोई न जाने. बघा, मी आता माझे सांगितलं गेलं काय काय करायचं, का कसं काय करायचं, काय नाही करायचं. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्या व्हिडिओमध्ये मी सुरुवातीपासून सांगितलेलं आहे. तर आपण नेहमी आजारी पडत असाल तर एक तोडगा करायचा. तोडगा असा करायचा की आपल्याला जी आवडती साडी आहे ते आपण नेसलेलंच नाही अजूनपर्यंत, तशी एक साडी एखाद्या गरीब बाईला दान करायची. ती साडी तिच्या अंगावर ओढून द्यायची, पिशवीतनं काढायची, तिच्या अंगावर ओढायची ती साडी, आपल्या नावाची साडी तिला दान करायची त्या बाईला, जेणेकरून सनी म्हणजे तिला तर काही होणार नाही, पण आपण दान केलं पाहिजे एखाद्या गरीबाला असं म्हणून सनी. कारण की आता ज्योतिष आहे, जे मोठे मोठे ज्योतिष, महारथी, महाज्योतिष वगैरे मोठे मोठे लोक सांगतात ना कथा घेणारे, की एखादी साडी दान करायची गरीबाला असं म्हणून सनी. मग एखादी नवी साडी, आता संक्रांत येते, मकर संक्रांत, तेव्हा दान करून द्यायची आपल्या नावाची. चांगलं असतं बुवा असं आपल्याला, म्हणजे असं आपण आजारी पडणार नाही, काही नाही, इडापिडा चालली जाते आपलीवाली गरीबाला दान केल्याने, त्याच्यातनं आपण मुक्त होऊन जातो असं. आता मला एक जण कमेंट करून गेलं, एवढे मोठे कमेंट केले इंग्लिशमध्ये, तर आता मी ती कोणाला वाचायला लावू, कोणाला वाचायला लावून कोणाला सांगू मी ती वाचा रे बाबांनो, सांगा तुम्ही मला. तोपर्यंत मी ठेवून येते. हा, वो रख के आती.
कोणी येत कसं नाही मला तेच समजत नाही. कुठे कशी करायला गेले कधीचे? हं? कुठे कशी करायला गेले तुम्ही लोक? शिरगोतील तिकडेच लाईला.